महिलांना सक्षम करण्यासाठी सक्षम भगिनी योजनेअंतर्गत 1500 महिला बचत गटांच्या प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं. आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकाराने डोंबिवली इथे या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. देशातील प्रत्येक महिला भगिनी सक्षम झाली पाहिजे, कारण कुटुंबातील महिला सक्षम झाली तर संपूर्ण कुटुंब सक्षम होतं, हेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी सक्षम भगिनी योजना सुरू करण्यात आली आहे. आमदार व सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकाराने डोंबिवली इथे या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळेस बोलताना मंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले की या योजनेमध्ये पासो नावाची एक कंपनी आहे जी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या प्रोडक्ट्सची फ्रँचायझीज देते आणि त्या कंपनीशी आम्ही चर्चा करून महाराष्ट्रामध्ये त्यांच्या व्यवसायाचा विस्तार वाढवण्यासाठी मार्केट उपलब्ध करून देण्याबाबत सांगितलेलं आहे. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने काय म्हणालेत मंत्री रवींद्र चव्हाण, पाहुयात.
डोंबिवलीमध्ये आपण एक नव्याने सक्षम भगिनी तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पाऊल उचललंय आणि त्या दृष्टिकोनातून डोंबिवलीमधील असणाऱ्या 1500 बचत गट जे आहेत त्या 1500 बचत गटांचं आज प्रशिक्षण नमो रमो नवरात्र याच्या मंडपामध्ये आज घेण्यात आलं आणि त्यामध्ये पासो म्हणून एक कंपनी आहे, त्या कंपनीबरोबर डायरेक्ट त्यांच्याबरोबर ॲग्रीमेंट कसं करता येऊ शकतं, स्विगी झोमॅटो या दोन्ही बरोबर त्यांचं टायअप कसं करता येईल, या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन आज या डोंबिवली शहरामध्ये झालं.